नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, आता आज बघू शकता तुम्ही ठिबक हे पट्टा पद्धतीनुसार लावलेलं आहे. बघू शकता मक्का हे बघा. <laughs> काढू राहिलो त्याला काढला ना इथं मक्याचा वाळेल मस्त आले का? एक सारखा बसेल फक्त अडीच थोडासा हे डाबरीत हे आहे.
अरे हे डीपी जाईल 4-5 दिवस पाणी
अरे एक नंबरचे मेरा गोपालला. पण तू किती एकर वार आहे?
दोन माझे पण दोन आहे.
लका गोपालला लाईनी वाटर आहे 2 एकर.
चार पाकिटाच्या वर जर भिजवी आले की नाही
तर हरभरा तरी हे वाटले का थोडंसं?
हे पाय ह्यासाठी आटलो एकर भर येते पण 50 तास इकडे आहेत. आटलो 50 तास आहे.
आणि हे किती आहे हे खालचं?
हे 4.5 काय करेल की रस्ते लोक.
मक्का तयार मस्त जमेला याच्या मागून येऊन बरोबर केले का तुला?
तिथे मागून किती पेरलं?
खत कोणतं टाकलेलं आहे?
पहिले टाकलं तर 3 थैल्या DAP, मग टाकलं 4 थैल्या सुपर फॉस्फेट, 3 थैले युरिया आणि 2 थैल्या पोटॅश.
हां, माझ्या येत नाही रे वावर इकडे.